नमस्कार मित्रांनो, लोककलेच्या या नवीन सदरामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. लहानपणापासून मला लोककलेची आवड होती. अनेक lokkalavant मी जवळून बघितले आहेत. या लोककलावंतांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोककला जगवली आहे. त्या लोककलेच्या अंगाखांद्यावर ही lokkalavant वाढली आणि असेच एक lokkalavant आपल्यासोबत आहेत, ज्यांनी 50 पेक्षा जास्त वर्ष या लोककलेमध्ये काम केलं आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहे आमचे काका अशोकजी वाघ. मी त्यांना पहिला प्रश्न असा विचारतो की तुम्ही या क्षेत्रामध्ये कधीपासून सुरुवात केली?
मला म्हणजे वयाच्या 17-16 वर्षाचा असताना या गोष्टींचा छंद आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आदिनाग जलसा मंडळ म्हणून एक अशी टीम होती जलसाकारांची, जवळजवळ आम्ही 7, 8, 10 लोक होतो. आणि त्यावेळेस आंबेडकरी चळवळीत म्हणजे सक्रिय माझे थोरले भाऊ शामराव रामभाऊ वाघ त्यांचा फार सिंहाचा मोठा वाटा. आणि त्या तालमीत मी तयार झालो. माझ्या भावाच्या खांद्याला खांदा लावून मी बरेचसेच वर्ष त्या क्षेत्रामध्ये काढले. नंतर हालाखालाची परिस्थिती, काम केल्याशिवाय गुजारा नव्हता, म्हणून एक व्यवसाय म्हणून 76 ते 77 पासून मी गोंधळाचे कार्यक्रम करतो. तत्पूर्वी वामनदादा कर्डक, लक्ष्मण केदार, प्रल्हाद शिंदे, किशन खरात, श्रावण यशवंते हे लोक ज्या ज्या वेळेस मालेगावला यायचे त्यावेळेस त्यांच्याबरोबर आम्ही वारंवार कार्यक्रम करायचो. असं करत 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 बरेच दिवस नंतर मग 76-77 पासून मी या व्यवसायात पडलो, gondhal जागरणाचे, आणि त्याच्यावर माझा उदरनिर्वाह आतापर्यंत चालत आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरी जलशांनी खरं तर महाराष्ट्रामध्ये एक प्रबोधनाची मोठी चळवळ सुरू केली होती आणि या चळवळीचा एक भाग तुम्हाला होता आला, तर त्याविषयी काय सांगाल आम्हाला?
हो. आम्ही म्हणजे जलसा ज्यावेळेस करायचो तर प्रबोधनपर असे काही गीतं राहायचे की ज्याने लोकांच्या समाजमध्ये का हे लोक काय शिकवतात, बाबासाहेबांचा काय संदेश आहे, हे लोक आपल्यापर्यंत घेऊन आले, तो आपण कसा जोपासला पाहिजे, आपल्या मुलांचं संगोपन कसं करायचं, आपले मुलं अडाणी नको राहिले पाहिजे, आपल्या मुलांना शाळेत पाठवलं पाहिजे, असे ज्या काही बाबी होत्या त्या लोकांना आम्ही प्रबोधनपर त्या गीतांमधून, काही नकली नाट्यामधून त्या लोकांसमोर मांडायचो.
बरोबर. बरोबर.
आणि नंतर मग जे काही आपल्या दोष होते पूर्वीचे, ते घाणेरड्या पद्धतीने राहू नका, वागू नका, स्वच्छ राहा, कष्टाची भाकर कमवा, त्याच्याने आपलं आजीविका भागवा, असा संदेश त्यांच्या माध्यमातून होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी की ज्या लोकांनी प्रबोधन चळवळीमध्ये सहभाग घेतला, आज आम्ही तुमच्यासोबत बसलो, खरंच अभिमानाची गोष्ट आहे. वामनदादा कर्डकांविषयी काही अनुभव असेल तर आम्हाला नक्की सांगा.
वामनदादा कर्डकांविषयी माझे अनुभव असे की मी त्यांना मग एकदम जवळून पाहिलं.
बरोबर.
जवळून पाहिलं काय की मालेगाव ज्या ज्या वेळेस त्यांचे कार्यक्रम ते महिना महिना 15-15 दिवस इथं राहायचे.
बरोबर.
आणि इथं ज्या ज्या वेळेस राहायचे त्यावेळेस प्रत्येक वार्ड त्यांचा कार्यक्रम ठेवायचे.
हम्म.
त्या कार्यक्रमामध्ये माझे मित्र प्रल्हादराव ठिवरे, मी, गणपत पगारे, धनराज ब्राह्मणे, अशोक वाघ, श्रीधर आयरे असे या 5-6 लोकांचा संच होता.
हम्म. हम्म.
दादांबरोबर आम्ही कार्यक्रम करायचो.
अरे वा.
दादांबरोबर म्हणजे कोणी हार्मोनियम वाजवायचं, कोणी कोरस करायचं, कोणी नाली मास्टर होतं, असे आमच्या 5 लोकांचा संच होता.
हम्म. हम्म.
तो दादांच्या समाजात दादा जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत आम्ही त्यांच्या बरोबर राहायचो.
हम्म. हम्म.
दादा ज्या वेळेस समजावा एखाद्या वेळेस त्यांना चिखलीला जायचं ठरलं किंवा औरंगाबादला जायचं ठरलं तर आम्ही 4-5 साई लोक स्टँडपर्यंत यायचो, त्यांना गाडी बसून द्यायचो आणि मग आपल्या प्रवासाला भागत.
हम्म. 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 अरे वा.
दादांबरोबर असताना म्हणजे इतका आनंद व्हायचा. आणि दुसरी गोष्ट ही की त्यावेळेस रिक्षा वगैरे असा प्रवास नव्हता आणि मी मालेगावपासून जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावर पवारमध्ये राहायचो.
बरोबर.
तर दादा मला जर भेटले, मला अशोककडे जायचंय, तर आम्ही सोबत पाहिजे जायचो. जे इथे इतकं प्रेम
हम्म. बरोबर.
आणि म्हणून ते गुरुवर्य म्हणून त्यांना मी मानायचो. ते माझे गुरुदेव.
हम्म. हम्म.
या भीम जलसा कारण्याचे जे होते ना, ते सक्रिय माझे गुरु.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या जवळ बसून जवळून पाहून कार्यक्रम करायचो आम्ही.
हम्म. हम्म.
असा बराच दिवस प्रवास चालला.
हम्म.
आणि नंतर मग मी क्षेत्र बदललं. क्षेत्र बदललं म्हणजे जे माझे मित्र होते ते म्हणजे कोणी कुठं निघून गेलं रोजदारीमुळे, कोणाचं मयत झालं, त्याच्यामुळे मी एकटा पडलो आणि मग हा व्यवसाय.
हम्म. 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 बरोबर. त्यांच्यासोबत गायलेलं एखादं गाणं म्हणा किंवा एखादं प्रबोधनात्मक गीत म्हणा, आम्हाला सादर करून दाखवा.
माता भीमाई बाळाची आई, माता भीमाई बाळाची आई, सुभेदार रामजी पिता हो, भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा.
हो भीम जन्माची ऐका कथा, पलटण महाराची रामजी सुभेदाराची, असता महू मध्ये वेळ रात्र 12ची, चाहुल कानी आली नव्या सुभेदाराची, भीम जन्माची घडी पातली उद्धाराची, भीम जन्माची घडी पातली उद्धाराची, कोटी कुळाचा जन्मला पिता हो, भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा. लपता गाव कुसामध्ये गाव सारा, महारवेसेवर द्यायचा पहारा, संकट काळी असा राष्ट्र राखणारा, आजही चीन आणि पाकला दरारा, सदा आघाडीशी असतो स्वतः हो, भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा. सन 1891 ला वाजता 12, दिन गुरुवार आला गुरु मंत्र देणारा, एप्रिल 14 उगताच उगवला तारा, लागला ह्या भूमीला नव्या मनूचा वारा, जे चला वंदू त्या रामजी सुता हो, भीम जन्माची ऐका कथा. ठेवले नाव भिवा अन वाटली साखर, झाला तोच भिवा पुढे वीर आंबेडकर, दिनांच्या भल्यासाठी झटणारा जीवनभर, वामन वीर असा नाही उभ्या धरतीवर, चला वंदू त्या रामजी सुता हो, भीम जन्माची ऐका कथा, हो भीम जन्माची ऐका कथा.
क्या बात. प्रबोधनाच्या या चळवळीमध्ये तुमचं योगदान खरं तर आम्ही शब्दात वर्णू शकत नाही. आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा. कुठल्या कुठल्या प्रकारच्या अडचणी तुम्हाला आल्या?
पुष्कळ अडचणी अडचणी पुष्कळ आल्या. सांसारिक, घरगुती वगैरे काही अडचणी असतात, त्यांना दूर सारून किंवा त्यांच्या समोर जाऊन त्यांचा सामना करून lokakala ही जिवंत ठेवली आणि ती जपली आणि परिवार पण जपला.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे दोन्ही वस्तू बरोबर.
बरोबर. एखाद्या लोककलावंताला या सर्व गोष्टी सांभाळून चालणं खूप जिकरीचं असतं, परंतु तुमच्या या कार्याला सलाम आहे. तुम्ही स्वतः काही पोवाडे लिहिले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर, तर आमची अशी इच्छा आहे की ते आम्हाला ऐकवा.
हो. दलितांचा उद्धारक मोठा, दलितांचा उद्धारक मोठा बुद्धीचा साठा, नमूया माथा भीमरायाच्या चरणावरती. जगामध्ये थोर त्यांची कीर्ती, शाहीर हो त्यांचे गुण गाती रजी, शाहीर हो त्यांचे गुण गाती रजी. भारतात जन्माला आला, भारतात जन्माला आला लोकनेता भला, त्याच्या कार्याला जोड नाही आज साऱ्या जगतात. अन्यायावरती करुनी मात, रूढीचा केला त्याने निपात जी, रूढीचा केला त्याने निपात जी. अस्पृश्य डाग हा काळा, अस्पृश्य डाग हा काळा होता लागलेला चार वर्णाच्या बंधनात. जखडली हो माणसाची जात, म्हणून धर्मांचा केला अभ्यास जी, म्हणून धर्मांचा केला अभ्यास जी. ज्याचा वर्ण शूद्र ठरलेला, ज्याचा वर्ण शूद्र ठरलेला, स्वर्ग नाही होता मृत्यू नाही आला त्याच्यासाठी, लागला विटाळ त्याच्या पाठी. मनुस्मृतीची नीती खोटी रजी, मनुस्मृतीची नीती खोटी रजी. 1935 सालाला, 1935 सालाला येवले गावाला भीमरायानं बोल केला, भीमरायानं बोल केला, नष्ट करणार जुन्या रूढीला जिरोजी, नष्ट करणार जुन्या रूढीला जिरोजी. ग्रंथा ग्रंथाची पाने वाचली, ग्रंथा ग्रंथाची पाने वाचली आणि अभ्यासली, समानता कुठे नाही दिसली, समानता कुठे नाही दिसली. बौद्ध धर्माची दीक्षा घेते जी, बौद्ध धर्माची दीक्षा घेते जी. पहिले नमन हिंद मातेला, कला विकास निला, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर शामराव गातो कवना सजी.
क्या बात.
वा, तुमचं कार्य खूप मोठं आहे. त्या छोट्याशा व्हिडिओमध्ये ते मांडणं अशक्य आहे.
हो, बरोबर.
तुमच्या कार्याला कायम सलाम असेल आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेच. तरी देखील जे लोक बघता आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
माझी पण मनोकामना आहे की जी कला आम्ही लोकांनी जपली, आम्ही पर्यंत आणतो तो गाडा, तसंच आता येणाऱ्या पिढीने सुद्धा ती lokakala जपली पाहिजे आणि तो गाडा पुढे नेला पाहिजे.
बरोबर.
ही लोकांच्या मनात प्रबोधन झालं पाहिजे.
बरोबर आहे.
तमाशा कलावंत असो, जलसाकार असो, गोंधळी पार्टी असो, अशा जी जी lokakala आहे पूर्वीपासून जी अस्तित्वात ती lokakala आणि तुम्ही जो ही माझ्याशी मुलाखत घेतली त्याबद्दल मी अत्यंत आभारी
बरोबर. बरोबर. धन्यवाद.
आणि असाच कार्यक्रम राबवत राहू अशी माझी इच्छा आहे.